कारण आई लेकराचा कधी सुद्धा त्याग करू शकत नाही. फक्त एवढंच आहे, ही म्हण का पडलेली आहे माहिती का? आपल्याला कळत नसतं म्हणून आपण काय करतो, त्या घरट्यातले पिल्ले उचलतो, बाजूला कुठेतरी नेऊन ठेवतो. मग आपले आई वडील काय म्हणतात, बाळा त्या पिल्ल्याला हात लावून बरं का, तू जर त्याला हात लावशील तर ती आई त्याची मात्र जवळ घेत नाही. आता याच्या पुढे आणखी एक बोलतो, असं कीर्तनामध्ये वगैरे आपण भरपूर ठिकाणी असं ऐकलेलं आहे. पण आपला जर स्पर्श झाला तर ती आई उदाहरणाच्या बाबतीमध्ये जवळ घेत नाही. काही लोक म्हणतात आमच्यासारखे शहाणे आम्हीच. अरे तुमचा स्पर्श झाल्याच्या नंतर ती पक्षिणी सुद्धा त्या पिल्याला जवळ घेत नाही, अशी एक म्हण आहे. पण आपण सुद्धा स्वतःला शहाणं समजायचं नाही. आपण स्वतःला एवढे जरी शहाणं समजित असलो तर आपल्या एवढं अपवित्र दुसरं तिसरं कोणी सुद्धा नाही. विडाला विडाला. आपण मेलो तर आपल्या शरीराला स्पर्श करत नाहीत. याच्या पुढे सांगू, दहन करण्याकरता स्मशानभूमीमध्ये जर नेलं तर घरामध्ये येत असताना आपण व्यवस्थित येत नाहीत, अगोदर आंघोळ करतो. म्हणजे आपण स्वतःला एवढे शहाणे समजून सुद्धा आपण एवढे अपवित्र आहेत. पशु पक्षी तरी आपल्यापेक्षा चांगले आहेत. पशुचा उपयोग बहुता परी आहे, हा तो वाया जाय नरदेह. पशुचा उपयोग आहे पण आपला मात्र असणारा उपयोग नाही. इथं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, माये मोकलिले कोठे जावे बाळे. लेकरानं नेमकं कुठं जावं? तुकोबाराय सांगतात, त्या लेकरानं वाचायचा जरी प्रयत्न केला ना तर तुकोबाराय सांगतात, आपोलिया बळे न वाचे ते आपोलिया बळे.
पुराणामध्ये काही अशा आई होऊन गेलेल्या आहेत, त्या आईनं सुद्धा लेकराचा असणारा त्याग केलेला आहे. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू. पुराणामध्ये कयाधू नावाची असणारी आई आहे, त्या आईनं सुद्धा प्रल्हादाला भरपूर उपदेश केला. ऐक, तुझे वडील तुझ्यावर रागराग करतात, आता तरी सुधर. पण तरी सुद्धा त्या लेकरानं मात्र ऐकलं नाही. शेवटी आईला सुद्धा लेकराचा त्याग करावा लागला. अनेक संकट त्या भक्त प्रल्हादावर आले. एवढंच नाही, भरपूर ठिकाणी आपण वर्णन ऐकलेलं आहे, कधी कधी वडील सुद्धा लेकराचा त्याग करतात. एक दृष्टांतामध्ये सांगतो, मांजरीनं जर पिल्ले दिले ना, तर मांजरीनं पिल्ले दिल्याच्या नंतर मांजर काय करते माहिती का? सारखं लेकराला वाचवण्याकरता त्याच्या असं नळड्याला पकडते, इथून तिकडे उचलून नेणार, तिकडून तिकडे उचलून नेणार. आणि त्याच पिल्याचे वडील आहेत ते काय करतात माहिती का? बोका. ते बोका काय करतो, पिल्याला मात्र जिवंत ठेवत नाही. एक दोन बोक्याला प्रश्न मी विचारला बरं का, हे नेमकं चाललंय तुमचं काय? म्हणलं तुमच्याच लेकराला तुम्ही मारता. तसं नाही म्हणले महाराज, जर त्याच्यामधला एखादा जर बोका निघाला आणि ते जर माझ्या विरोधात निघाला तर पुन्हा काय करायचं? तो बोका काय करतो, त्याच्यामधला एखादा बोका निघू नये म्हणून आपल्याच पिलाला असणारा मारतो. पण इथं तुकोबाराय सांगतात, माये मोकलिले कोठे जावे बाळे, आपोलिया बळे न वाचेते. आणि याच्या पुढला दृष्टांत दिलाय फार सुंदर असणारा. एखाद्या वेळेस लेकराला जर राग आईच्या बाबतीमध्ये जर आला ना, आईनं ताट जरी लेकराला जेवण्याकरता वाढला असेल तर तेवढं ताट बाजूला सारतं आणि लेकरू रुसून घराच्या बाहेर निघतं. याला दुसरा असताना तो दृष्टांत दिलेला आहे.
रुसोनिया पळे सांडोनिया ताट, रुसोनिया पळे सांडोनिया ताट,
सांडोनी ताट, सांडोनी ताट, सांडोनी
वाट मागे पाहे,
या मागे पाहे वाट, यागे पाहे या पाहे वाट यावे पोळे सांडोनी आता मागे पाहे वाट, मागे पाहे वाट सांडोनिया ताट. ओ रुसोनी विठोबा रखु विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई. इथं आपण एवढे जमलेलो आहोत. काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. आईवर रुसला नाही असा इथं तर मी सांगतो कोणी नाही असं नाही बरं का, सगळेच आईवर रुसलेले आहेत. आईनं जर थोडं थोडं राग केलं तर सकाळचं माणूस जेवत नाही, दुपारचंही जेवत नाही, तरी आई काय करते, अरे बाबा जेव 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 जेव. थोडंसं साईडला जाऊन बोलतो बरं का. लग्न होईपर्यंत लेकरू आईवर रुसतं. लक्ष करून ऐका बरं का. जोपर्यंत लग्न होत नाही का नाही तोपर्यंत सगळ्यात जास्त जर ते कुणावर रुसत असेल तर ते लेकरू रुसतं आईवर. पण याच्या पुढं ऐका, लेकरानं आईवर जर राग राग केलं, जर रुसलं का नाही, तरी आई त्याच्या मागं ताट घेऊन येते. आणि ते लेकरू काय करतं, सारखं मागं आई येईल मागं आई येईल म्हणून असं सारखं वळून बघतं. ज्याचं लग्न झालंय का नाही त्यानं एक काम करायचं, आपल्या पत्नीवर रुसायचं बरं का. मी काय सांगतो लक्ष देऊन ऐका. ज्याचं लग्न झालं त्यानं आपल्या पत्नीवर रुसायचं. पत्नीवर रुसल्याच्या नंतर मागं वळून बघायचीच गरज नाही बरं का.
लक्षात आलं का? आईची अपेक्षा आहे आई माझी माग येईल, पण ज्याचं लग्न झालं त्यानं पत्नीवर रुसायचं, माग वळून किती अपेक्षा करू द्या, पत्नी म्हणते जा जा. आणि त्यानं एकच काम करायचं बरं का, जर त्यानं घरातून जर रुसून जर गेला तर त्याची अपेक्षा घराकडे जेवण्याची नाही, मग त्यानं चांगलं चाकूरला म्हणा लातूरला म्हणून चांगल्या हॉटेलमध्ये जायचं आपलं, पण हॉटेलमध्ये जेवायचं, पुन्हा घरचं अन्न नाही बरं का. आणि शेवटी वैतागून वैतागूनच त्यानं घरी यावं लागेल पुन्हा बरं का. त्याच्या मागं ताट घेऊन जर येणारी जर कोण असेल, आई जर सोडलं का नाही, आईच्या नंतर मात्र ताट घेऊन येणारी दुसरं तिसरं कुणी सुद्धा असणार नाही. रुसोनिया पळे सांडोनिया ताट, सगळे आपण आईच्या बाबतीमध्ये असणारे रुसलेलेच आहोत. मागे पाहे वाट यावे आईसी, सगळ्या जणांची एकच अपेक्षा आहे, आईनं आपल्या पाठीमागं असणारं धावत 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 असणारं यावं. आणि खरं सांगू का, आपल्या शरीराची काळजी करणारी जर सगळ्यात जास्त जर कोण असेल तर आईच्या नंतर दुसरं तिसरं कोणी सांगू शकत नाही. आई लेकराला काय काय आवडतं सगळ्यात जास्त पदार्थ जर बनवून देणारी जर कोण असेल तर आईच बरं का. ताट व्यवस्थित वाढवून देणार, व्यवस्थित असणारं ते नियोजन करणार ते म्हणजे आई. आणि याच्या पुढं बोलण्याकरता असणारे काही सुरुवात करत असताना या ठिकाणी दोन तीन मिनिटं असणारे कमी आहेत. कुणाची घड्याळ पाठीमाग असते, कुणाची पुढं असते घड्याळ बरं का. तसे तर बारा वाजून दोन मिनिटं झाली आहेत. गुलालाचा असणारा जो कार्यक्रम असतो तो बारा वाजता असतो, पण त्याच्या पुढं गुलाल टाकता येतो किंवा फुलं टाकता येतात, अगोदर मात्र टाकता येत नाहीत. या ठिकाणी सगळ्यांनी फुलं टाकत असताना असे उधळून फुलं टाकू नका बरं का. जसे तुम्ही हातामध्ये फुलं घेतलेत तसेच फुलं परत काय करायचे, तुमच्याकडे असणारी मंडळी येतील त्यांच्याजवळ असणारे सुपूर्द करायचे. विठ्ठलाचे असणारे या ठिकाणी फोटो आहे, रुक्मिणीचा फोटो आहे, मातोश्रीचा असणारा फोटो आहे. आपलं टाकलेलं फुल त्यांच्यापर्यंतच पोहोचलं पाहिजे, कुणाच्या पायाखाली असणारं ते गेलं नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी पुष्पवृष्टी आपल्याला करायची आहे. मी एक मंत्र म्हणतो आणि त्याच्यानंतर असणारी ती पुष्पवृष्टी करायची. ओम जज्ञेन जज्ञमयजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्ट्यम राज्यम महाराज्यमाधिपत्यमयम समंत पर्यायीशात सार्वभौमः सार्वायुष अंताधा परार्धात पृथ्वे समुद्रपर्यंताया एकराडीति तदपेश श्लोकोभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतशावसन गृहे अवीक्षितस्य काम प्रेर विश्वे देवाः सभासद इति. फुलं मिळाली का सगळ्यांना? द्या सगळ्यांना. फुलं भेटले का सगळ्यांना? बघा, कुणी आजूबाजूला असतील तर या जवळ बरं का. कुंडली घेऊन मग मिळाले का फुलं? का हा फुलं कुणी टाकायची नाहीत बरं का. हा, फुलं कुणीही टाकू नका, तुमच्याजवळ येतील परत गोळा करण्याकरता. आले का सगळे? हा, चला. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, पवनपुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये भांडवल आम्हा आळी करावी हे आपणची घाई धावसील. एक दृष्टांत सांगतो, सेवा असणारी आटोपती घेण्याचा प्रयत्न करतो. लेकराच्या जवळ असणारी.